नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांच्या हालचाली वाढत असून गावातही कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. पक्षांच्या बैठकांना वेग आला असून जिल्ह्यात राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. नंदुरबार लोकसभा जागेवर भाजपाचे डॉ.हिना गावित आणि काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांची सरळ लढत होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचे पक्ष आणि मित्रपक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. नुकतीच नंदुरबार येथे महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली असून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाविकास आघाडी पुढील निवडणुकीसाठी सज्ज असल्याचा संदेश दिला आहे. या पत्रकार परिषदेत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आघाडीचा उमेदवार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण जाहीर केलेला आहे. ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या आधी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत आमच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये माहिती देण्याकरता आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि याच्यामध्ये अत्यंत सक्षम आणि ताकदीचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाने इंडिया आघाडीने दिलेला आहे. आणि हा जो मतदारसंघ आहे तो काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून इतक्या वर्षामध्ये ओळखला गेला. पुन्हा एकदा ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याकरता, इंडिया आघाडीचा झेंडा फडकवण्याकरता सर्व इंडिया आघाडीची टीम ही अत्यंत सक्षमपणे, एकजुटीने सक्षमपणे उभी राहिलेली आहे आणि हा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्याकरता आम्ही सर्वजण तयार आहोत. हा मेसेज आम्हाला आज या ठिकाणी द्यायचा होता. अत्यंत ताकदीचा उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. उच्च विद्याविभूषित, ज्यांनी LLM केलं आहे, आजही मुंबई हायकोर्टामध्ये जे प्रॅक्टिस करतात, ज्यांना एक फार मोठा लोकसेवेचा आणि राजकारणाचा वारसा लाभलेला आहे. सन्मान्य KC Padvi साहेबांच्या माध्यमातून ज्यांनी मतदारसंघामध्ये बरीचशी कामं उभी केलेली आहेत, ज्यांचा एक चांगला गाढा अभ्यास या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा आहे, अशा या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही सर्वजण सक्षमपणे उभे आहोत. एकंदर आमची जी प्रचाराची स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामध्ये कॉमन माणसाने जे आज आम्हाला सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्ष हा सर्व आघाड्यांवरती अपयशी ठरलेला आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणारा भारतीय जनता पक्ष हे कुठेही सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकलं नाही. आमचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी या संपूर्ण गेल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भारतीय जनता पक्ष ज्या ज्या गोष्टींवरती अपयशी ठरलेला आहे, मग ते युवक असेल, महिला असेल, व्यापारी असेल, या सर्व आघाड्यांवरती जिथे जिथे अपयशी ठरलेला आहे त्या सर्व गोष्टींना दुरुस्त करण्याकरता आम्ही आमच्या काही गॅरंटीज या ठिकाणी या देशापुढे जाहीर केलेल्या आहेत आणि ह्या गॅरंटीज घेऊनच आम्ही आज या मतदारसंघामधल्या लोकांपुढे जाणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या दिवशी इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी या देशामध्ये सत्तेवरती येईल त्यावेळी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाने जे दिवस आपल्याला दिले होते, ज्या सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून जो आपला विकास चालू होता त्या विकासाचं गाडं पुन्हा एकदा या देशामध्ये सुरू होईल. आणि ही जी गेल्या 10 वर्षामध्ये आपली हाल अपेष्टा या देशाने अनुभवलेली आहे ती संपूर्ण संपुष्टामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे गोवाल पाडवींच्या रूपाने एक चांगला सक्षम उमेदवार आम्ही आज या ठिकाणी इंडिया आघाडीच्या माध्यमातून दिलेला आहे.
तर दुसऱ्या बाजूला डॉक्टर हिना गावित यांच्या जिल्ह्यातील बैठकांना जोर आला असून राज्याचे ग्रामविकास मंत्री डॉक्टर गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत मित्रपक्षाचे स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन लोकसभा निवडणुकीत हॅट्रिक मारण्यासाठी सज्ज असल्याचे दाखविले आहे.
नाही, आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाहीये. ही क्लस्टरची बैठक आज होती या ठिकाणी. मी क्लस्टर प्रमुख म्हणजे धुळे, नंदुरबार, रावेर, जळगाव 4 मतदारसंघाचा मी क्लस्टर प्रमुख या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांची बैठक व्हावी म्हणून मी या ठिकाणी नंदुरबारला आलेलो आहे. हा सगळ्या कार्यकर्त्यांची मनमोकळी चर्चा व्हावी आणि म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. पण इथे आपण जे म्हणालात की इथे कुठेतरी वादविवाद मिटावे, तर इथे कुठेही वादविवाद नाहीये. तिकीट हिनाताईंचं नक्की झालेलं आहे. सगळे जण पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही त्या ठिकाणी बोलू. काही छोटे वाद कुरबुरे असतील तर आमचे नेते त्यांची समजूत घालतील आणि राज्यभर सगळीकडे चाललेलं आहे. इथे चाललेलं असं नाहीये, राज्यभर त्या ठिकाणी जोपर्यंत आता एकदा फॉर्म भरला जात नाही तोपर्यंत या गोष्टी चालत राहणार आहेत. तर म्हणून मला असं वाटतं की आमच्यामध्ये समन्वय व्यवस्थित आहे. नसेल काही ठिकाणी ते किंचित काही असेल काही वादविवाद तर तो या ठिकाणी मिटवला. त्यांनी प्रचार केला तर समजा त्यांना तिकीट मिळालं तर त्यांना कामात येईल, त्यांना नाही मिळालं तर दुसऱ्या उमेदवार आमच्या मित्र पक्षाच्या कामात येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहोत. शेवटी ते उभे राहिले तर भाजपचे ते 3 आमदार आहेत, महापालिकेमध्ये आमचे 68, 69 उमेदवार आमचे नगरसेवक आमचे त्या ठिकाणी आहेत ना. नाशिक शहरात 3 आमदार जे आहेत त्यांच्या मतदारसंघात ते सगळे 100% भाजपचेच आहेत आणि त्यामुळे आमचे उपयोग त्यांना होणार आहे, त्यांचा उपयोग आम्हाला होणार आहे. आम्ही सगळे एकत्रितपणे लढणार आहोत. त्यामुळे कोणी काही प्रचार केला पण तिकीट मिळाल्यावर सगळे एक दिलाने एकमताने आम्ही काम करणार आहोत. मला वाटतं आता कुठली इंडिया आघाडी राहिली मला समजत नाही. ज्या पक्षाचा एकही खासदार नाही, ज्या पक्षाचा एकही आमदार नाही, असे सगळे पक्ष जमा केलेले आहेत. आमदार पण नाही, खासदार पण नाही आणि असे सगळे पक्ष एकत्र होत आहेत. आज मुख्य पक्ष जे होते ते सगळे आता बाहेर निघून गेलेले आहेत. ममता दिदी वेगळ्या गेलेल्या आहेत, बिहारचे त्या ठिकाणी वेगळे निघून गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आंध्रमध्ये, साऊथमध्ये सगळे नेते वेगळे निघून गेलेले आहेत. कोण त्याच्यासोबत आहे? म्हणून मी सांगितलं की पवार साहेब त्यांच्यासोबत आहेत आणि उद्धवजी त्यांच्यासोबत आहेत. त्यांचे 4-4, 5-5 आमदार आता शिल्लक राहिलेले आहेत. त्यांच्याबद्दल काही माहित नाही, पण मी तुम्हाला पुन्हा सांगेल की जोपर्यंत निवडणूक होता मैत्रीपूर्ण लढत करा. आता हा त्यांचा प्रश्न, त्यांनी काय करावं नाही करावं, पण मी तुम्हाला पुन्हा सांगेल ते सहजासहजी एकत्र राहणार नाही, त्यांच्यामध्ये वाद होतील. समजा वाद झाले नाही झाले, ते एकत्र जरी लढले तरी यावेळेला महाराष्ट्रामध्ये त्यांना प्रतिसाद मिळणार नाही.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येत असून नंदुरबार, शहादा, तळोदा, शिरपूर हे 3 विधानसभा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहे. तर साक्री विधानसभा मतदारसंघ अपक्ष उमेदवार मंजुळा गावित यांच्या ताब्यात असून शिंदे गटाला समर्थन दिले आहे. तर अक्राणी, अक्कलकुवा आणि नवापूर या 2 विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचे वर्चस्व आहे. महायुती आणि महाविकास आघाडीने आपले उमेदवार घोषित केल्याने नंदुरबार जिल्ह्यात उन्हाच्या पाऱ्याबरोबर राजकीय वातावरण देखील तापायला सुरुवात झाली आहे. नंदुरबारमधील जनतेचा कल कोणाकडे राहतो? डॉक्टर हिना गावित विजयी होऊन हॅट्रिक मारतात का का ॲडव्होकेट गोवाल पाडवी आपल्या वडिलांचा पराभवाची वचपा काढतात हे पाहणे रंजक असेल.